श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण एप्रिल महिना कसा राहणार आहे. या एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला साडेसाती आहे का, किंवा शनिदेव तुमच्यावर कृपा करू शकतात का, तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये शनिदेवांची कृपा होऊ शकते का आणि त्या माध्यमातून तुमचा व्यवसाय डेव्हलप होऊ शकतो का, अशा अनंत प्रश्नांची उत्तर आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. स्थान म्हणजे प्रथम स्थान, आपल्या स्वतःचं स्थान, आपला आत्मविश्वास आपण प्रथम स्थानावरनं पाहतो. आपण दैनंदिन दिनचर्या करताना आपली जी क्रिया आहे त्या क्रियाची गती सुद्धा आपण लग्नस्थानावरनं पाहतो. आणि लग्नस्थानाचे अधिपती जे आहेत शुक्रदेव, ज्यांचं गोचर मीन राशीतनं तुमच्या लाभस्थानातनं होतंय. शुक्रदेव लाभातनं गोचर करण्यास सुरुवात करतात त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देतात, ते म्हणजे तुमच्या उद्योग व्यवसायाला गती मिळवून देतात आणि त्या माध्यमातून लाभ प्राप्त होतो. म्हणजेच आत्मविश्वास सुद्धा निर्माण करून देण्यासाठी शुक्रदेवांची ही स्थिती उत्तमच म्हणता येईल. पण शुक्रदेव राहुयुक्त आणि शनियुक्त रवियुक्त आहेत, त्यामुळे तुम्हाला पापग्रहाने युक्त दृष्ट शनी शुक्रदेव थोड्याफार प्रमाणामध्ये एन्झायटी सुद्धा निर्माण करून देऊ शकतात, त्यामुळे विशिष्ट काळजी घ्या. राशी कुंडलीतील धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावरनं कुटुंबाचं सौख्य, नेत्र, पैसा या गोष्टी आपण पाहतो. वाणीतील दोष सुद्धा पाहतो. या ठिकाणी बुधदेवांची रास आहे. बुधदेव राहुयुक्त, शुक्रयुक्त, रवियुक्त, शनियुक्त तुमच्या लाभातनं गोचर करतायत, त्यामुळे लाभाची संधी निर्माण होणं, लाभातनं तुम्ही गुंतवणुकीकडे तो पैसा घेऊन जाणं, असे काहीसे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला बुधदेव देणार आहेत या संपूर्ण महिनाभर. परंतु तुम्हाला कुठलीही गोष्ट करताना, सातत्य ठेवताना, त्या गोष्टीचा निर्णय देताना मात्र कन्फ्यूज करू शकतात, कारण बुधदेव हे नीचीचे आहेत आणि त्याचबरोबर राहुयुक्त आहेत. त्यामुळे कार्य होणार आहे पण कार्य करू की नको अशी द्विधा मनस्थिती प्रथम होणं आणि मग ते कार्य पूर्ण होणं, असे काहीसे फळ तुम्हाला या महिन्यात मिळू शकते. तृतीय स्थानाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम आणि भावंडांचं सौख्य आपण तिसऱ्या घरावरनं पाहतो. छोट्या खाली प्रवासाचे योग पण आपण तिसऱ्या घरावरनं पाहतो. तर या ठिकाणी राहू देवांची दृष्टी येते पंचम, त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण महिनाभर थोडासा प्रवास, त्या प्रवासामध्ये दगदग होणं, असे काहीसे परिणामकारक फळ तुम्हाला राहुदेवांच्या पंचम दृष्टीने येतील. परंतु प्रसिद्धीचे, कीर्तीचे योग सुद्धा राहुदेव घेऊन येतील. म्हणजे शुभ अशुभ परिणामांची रेलचेल तुम्हाला या महिन्यात पाहायला मिळणार आहे. मीडिया क्षेत्रामध्ये कार्य करताय, कामाचा गुणगौरव प्राप्त होणं, कामामध्ये गती वाढणं, असे काहीसे शुभ परिणामकारक फळ मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या वर्गाला मिळणार आहेत. तुम्ही युट्यूबर असाल किंवा मीडिया क्षेत्रात काम करता, तुमच्यासाठी अगदी योग्य आणि संधीचा काळ हा संपूर्ण एप्रिल महिना म्हणता येईल. त्याचबरोबर या एप्रिल महिन्यामध्ये भावंडांच्या समवेत सहलीचे, मित्रांच्या समवेत सहलीचे, पर्यटनाचे योग सुद्धा वारंवार येऊ शकतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला आनंदही प्राप्त होऊ शकतो. राशी कुंडलीतील चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथ्या घरावर आपण वास्तू वाहनाचं सौख्य पाहतो, मातृसौख्य पाहतो. रविदेव याचे अधिपती आहेत. रवींचं गोचर हे लाभातनं होतंय मीन राशीतनं.
रविदेव चौदा तारखेनंतर तुमच्या राशी कुंडलीतील पंचमातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. म्हणजेच तुम्हाला या महिन्यातील चौदा तारखेपर्यंत वास्तू संदर्भात, वाहनासंदर्भात थोड्याफार प्रमाणात कार्य निघणं, खर्च निघणं असे काहीसे परिणाम प्राप्त होऊ शकतात. कारण रविदेव हे चौदा तारखेनंतर तुमच्या पंचमातनं गोचर करतील केतुयुक्त, त्यामुळे हे काहीसे परिणाम तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. या संपूर्ण महिनाभरामध्ये नवीन वास्तू आणि वाहन खरेदीसाठी मध्यम प्रमाणात योग दर्शवत आहेत. राशी कुंडलीनुसार आपण माहिती घेताना सौख्य कसं मिळेल हे पाहू शकतो वास्तूचं आणि वाहनाचं. पण जर खरेदी करायचं असेल तर तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं आवश्यक असतं. त्या माध्यमातून तुम्ही कुठल्या रंगाचं वाहन खरेदी करावं, वाहनाचा नंबर काय असावा, त्याचबरोबर वास्तू खरेदी करताना तुम्ही रिसेलची वास्तू घ्यावी की नवीन वास्तू घ्यावी या संदर्भातली सुद्धा माहिती मिळू शकते. मोकळीच्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या माध्यमातून घेऊ शकतो जन्मलग्न कुंडलीच्या आधारे. तर पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या ठिकाणी केतुदेव आहे, त्यामुळे शिक्षणामध्ये थोड्याफार प्रमाणात मन न लागणं, अभ्यासामध्ये एकाग्र न होणं असे काहीसे परिणाम प्राप्त होऊ शकतात. कारण बुधदेवांची स्थिती अशुभ आहे. बुधदेव नीचीचे आहेत, राहुयुक्त शनियुक्त आहेत, त्यामुळे तुम्हाला अभ्यास न करता येणं, अभ्यासामध्ये मन एकाग्र न होणं असे काहीसे परिणाम ते प्राप्त करून देतील. याचबरोबर बुधदेव जेव्हा लाभातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला अभ्यासामधील नवनवीन संधी सुद्धा निर्माण करून देतात. म्हणजेच तुम्हाला एखादा कोर्स करायचा होता, राहून गेला होता, तर तो कोर्स करण्यासाठी पुन्हा मनामध्ये इच्छा जागृत करून देऊ शकतात. या ठिकाणी केतुदेव आहे, त्यामुळे गूढ अभ्यास करणं किंवा एखादं गूढ विद्येचं शिक्षण घेणं, त्यामध्ये तुम्हाला ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र या सुद्धा सगळ्या गोष्टी आल्या तर या संदर्भातले कोर्सेस काही करायची इच्छा आहे तर ते करण्याचे सुद्धा योग तुम्हाला या महिन्यात दिसून येत आहेत. राशी कुंडलीतील षष्ठाकडे जाऊयात. सहावं घर रोग आणि हितशत्रूंचा आहे. या ठिकाणी असणारी शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेवांचं गोचर लाभात न होत आहे राहुयुक्त, त्यामुळे शुक्रदेव तुम्हाला खूप चांगला परिणामकारक फळ देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या महिन्यामध्ये शत्रुपीडा मोठ्या स्वरूपात कुठल्याही प्रकारची दिसून येत नाही. हितशत्रू निर्माण होणार नाहीत, स्पर्धक मात्र निर्माण होतील तुमच्या कामामध्ये. त्यामुळे उद्योग व्यवसाय किंवा नोकरीमध्ये तुम्हाला स्पर्धक निर्माण झाल्यामुळे थोडासा मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो, पण तो तुमच्या हिताचा असेल असं मी सांगू शकेल. कारण जर स्पर्धक निर्माण झाला तर तुम्ही तुमचं कार्य अगदी उत्तमरित्या कसं होईल याकडे कल देता आणि त्या माध्यमातून यशस्वी होत असता. त्यामुळे या महिन्यात स्पर्धक निर्माण होतील, पण त्याची काही चिंता करण्याची आवश्यकता नक्कीच नाही. कुंडलीतील सप्तमाकडे जाऊया. सप्तम स्थानामध्ये असणारी वृश्चिक रास, मंगळ देवतेची रास, मंगळाचं गोचर मिथुनेतनं होतंय. मंगळदेव मिथुनेतनं धनस्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे तुमच्या जोडीदाराला काही ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करावी, काहीतरी नवीन खरेदी करावं, कुटुंबातील सदस्यांसाठी काहीतरी घ्यावं अशी काहीशी भावना निर्माण होणं आणि त्या माध्यमातून तुमच्याशी चर्चा होणं असे योग या महिन्यात दिसून येत आहेत. जोडीदाराचं सौख्य या महिन्यात उत्तमरित्या मिळेल, साथसोबत मिळेल. त्यांच्या समवेत एखाद्या आध्यात्मिक धार्मिक कार्यामध्ये तुम्ही सहभाग नोंदवाल आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आनंदित होणार आहात.
राशी कुंडलीतील सप्तम स्थानावरून आपण भागीदारी व्यवसाय सुद्धा पाहतो. पार्टनरशिप मधील बिझनेस तुम्हाला सुरू करायचा आहे, तुमच्यासाठी उत्तम योग आहे. तुम्ही गृहिणी असाल, एखादा गृह उद्योग करावा, त्या माध्यमातून तुम्हाला इच्छा जागृत होणं आणि क्रिया सुरू करणं म्हणजे ती ते कार्य पूर्ण करून देणं असे काहीसे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. जाऊयात. नवव्या घरावरून आपण नवीन नोकरीची संधी पाहतो. नवम स्थानाचा अधिपती शनिदेव, ज्यांचं गोचर राहुयुक्त रवियुक्त लाभात नाही, त्यामुळे नवम स्थानातील शनिदेव तुम्हाला नोकरीसाठीचे शुभ संकेत आणतील, नवीन नोकरी प्राप्त करून देतील, त्यातनं लाभ प्राप्त होईल. मनासारखं नोकरी प्राप्त हो झाल्यामुळे तुम्ही आनंदी होणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला प्रमोशनचे सुद्धा चान्सेस या महिन्यात आहेत. नक्कीच प्रयत्न करू शकता. त्या संदर्भातील काम तुमच्याकडनं उत्तम होणं हे फारच गरजेचं आहे. याचबरोबर दशमस्थानाकडे जाऊयात. दहाव्या घरावरून आपण उद्योग व्यवसाय पाहतो. या ठिकाणी असणारी कुंभरास आणि शनिदेवांची उपस्थिती लाभात नाही, त्यामुळे ज्यांचा व्यवसाय कन्स्ट्रक्शन संदर्भातील आहे, खरेदी विक्री संदर्भातील आहे, क्रेशन किंवा खडी मशीन या संदर्भातील व्यवसाय आहे, तर अशा वर्गांना शनिदेवांची कृपा प्राप्त होऊ शकते. राहुयुक्त शनिदेव आहे, तुम्हाला मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त करून देतील. कमिशन एजंटचे व्यवसाय, L I C policy agent यांच्यासाठी सुद्धा शनिदेवांची कृपा होणार आहे. यश तुम्हाला लाभ प्राप्तीकडे घेऊन जाणारं मिळणार आहे. त्याचबरोबर राशी कुंडलीतील लाभाकडे जाऊयात. लाभात शनिदेव आहेत. लाभस्थानामध्ये मीन रास येते. गुरुदेवांची उपस्थिती लग्नात आहे, त्यामुळे लाभयोग उत्तम आहेत. या महिन्यामध्ये तुम्हाला लाभाची संधी मिळेल, नवीन कार्य तुमच्याकडनं घडेल. चांगलं काम केल्यामुळे तुम्हाला स्वतःला आनंद मिळणार आहे आणि इतरही लोकांकडनं प्रशंसा सुद्धा तुम्हाला मिळू शकते. बाराव्या घरामध्ये असणारी मेष रास आणि मंगळाची उपस्थिती ही तुमच्या राशी कुंडलीतील धनस्थानात होते, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये मोठ्या गुंतवणुकी करणं, त्यासाठी पैसा खर्च होऊ शकतो, प्रवास होऊ शकता, छोट्याखानी प्रवासातून आनंद तुम्हाला मिळणार आहे. प्रवासासाठी तुम्ही खर्च करू शकता. कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढणार आहेत, त्यासाठी तुमच्याकडनं खर्च होऊ शकतो. सकारात्मक खर्च मोठ्या स्वरूपात करून देणारी परिस्थिती या महिन्यात आहे, त्यामुळे थोडाफार प्रमाणात खर्च तर होणारच आहे, पण याचा कुठल्याही प्रकारचा ताण येऊ नये किंवा तुम्हाला चिडचिड होऊ नये यासाठी आपण उपासना आता पुढे पाहूयात. उपासनेच्या दृष्टीने विचार केला तर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला बुधदेवांची उपासना करणं आवश्यक आहे, कारण बुधदेव तुमचे पंचमेश आहेत. त्यामुळे शिक्षणामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी नकोत यासाठी संपूर्ण महिनाभर तुम्ही व्यंकटेशाची उपासना करायची आहे. रीम व्यंकटेशाय नमः या मंत्राचा जप करा. जास्तीत जास्त जप तुमच्याकडनं झाला पाहिजे, म्हणजे शिक्षण उत्तमरित्या पूर्ण होईल, प्रणयाचे योग उत्तम येतील, कुठल्याही प्रकारचे तुमच्या दोघांमधील मत भिन्नता किंवा मिसअंडरस्टँडिंग होणार नाही, कुठल्याही प्रकारचे वाद प्रसंग उभे राहणार नाहीत, यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होऊ शकतात. याचबरोबर खर्चावरचं नियंत्रण सुद्धा सुटणार नाही, खर्चही योग्य ठिकाणी तुमच्याकडनं होऊ शकेल. तर आज आपण समजून घेतलं वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण एप्रिल महिना कसा राहणार आहे, एप्रिल महिन्यामध्ये कुठली उपासना करायची, शनिदेवांची स्थिती काय आहे हेही समजून घेतलं.
त्याचबरोबर शनी महाराज तुमच्यासाठी काय योग्य फळ प्राप्त करून देणार आहेत, शनिदेवांचं महापरिवर्तन घडलंय आणि ते तुमच्या जीवनामध्ये कसं लाभदायक आहे यासाठी एक विशिष्ट व्हिडिओ केलेला आहे. आपल्याच या युट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ आहे, जाऊन तोही व्हिडिओ पहा, त्यातनं माहिती घ्या, उपासना काय करायची तेही समजून घ्या. तुम्हाला संपूर्ण अडीच वर्ष शनी महाराज कशी फळे देणार आहेत याची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे, तोही व्हिडिओ जाऊन नक्की पहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्या आहेत, त्यातून तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.